येथील गणेशानंदजी गडावर इथं आलेलो आहोत. इथं आज गणेशानंदजी गडावर अ, इथालचे जे महंत आहेत एक हजार आठ महामंडलेश्वर त्रिवेंद्रानंदजी अ, महाराज, तर हे आज अ, कुंभमेळ्यासाठी प्रस्थान करत आहेत. तर प्रस्थान करताना आज आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहेत. इथं त्यांना प्रस्थान करताना गावातील जे लोक आहेत आज त्यांना अ, इथं आरती अ, करून त्यांना प्रस्थानासाठी रवाना करत आहेत. माझ्यासोबत आहेत गडावरील महंत. पण अ, कुंभमेळ्यासाठी प्रस्थान करत आहात, काय सांगाल?
हो, आज आज पवित्र कुंभमेळ्यासाठी आमचं या ठिकाणी प्रस्थान आहे. जगभरातील जी साधू संतांची परंपरा आहे त्यामध्ये कुंभमेळा चालवणारी एक तेरा आखाड्याची परंपरा आहे. त्या तेरा आखाड्यापैकी ते निमंत्रित करतात त्या त्या प्रांतातल्या मंडलेश्वरांना, आणि मग त्यांनी निमंत्रित केल्याच्या नंतर आखाडा आम्हाला निमंत्रित करतो. मग आखाड्याच्या वतीने आम्ही साऱ्या भाविक भक्तांना कुंभमेळ्याचे निमंत्रण देतो, सर्वांना निमंत्रित करतो. आणि आज आम्ही कुंभमेळ्यासाठी या ठिकाणून प्रस्थान करत आहोत. आणि यानंतर हा कुंभमेळा एक मिनिमम उद्या दोन तारखेपासून प्रारंभ होऊन हा तीन फेब्रुवारीपर्यंत चालणारा हा कुंभमेळा
अ, साधारणतः हे कुंभमेळ्यासाठी अ, इथून अ, किती अ, महंत अ, प्रस्थान करत आहेत?
आहे. इथून आता आमच्या बरोबर एक दहा पंधरा जण आहेत सुरुवातीला. याच्यानंतर पाठीमागून लक्झरी बसची व्यवस्था केलेली आहे. स्नानाच्या वेळेला लक्झरी बस तीन वेळ स्नानाच्या वेळेला इथूनच येणार आहे.
कुंभमेळ्यासाठी क- कशा पद्धतीने काय काय नियोजन झालेलं आहे?
कुंभमेळ्यासाठी मोठं नियोजन आहे. भारत सरकार नियोजन करते, उत्तर प्रदेशचं सरकार बी नियोजन करते, आमच्या वतीने बी आम्ही तिथे नियोजन करतो. येणाऱ्या भाविकांसाठी अखंड अन्नदानाची व्यवस्था करतो, राहण्याची व्यवस्था करतो, भजन पूजन कीर्तन प्रवचन यज्ञ यागादिक इत्यादी सत्कर्म करून त्या ठिकाणी शास्त्राची चर्चा करून शास्त्रार्थ करून आणि वेगवेगळ्या संप्रदायातले आचार्य, वेगवेगळ्या धर्माचार्य आणि आपल्या आपल्या विचाराने आपल्या आपल्या मताची त्या ठिकाणी मांडणी करतात आणि त्यातून समाजाला एक चांगला बोध आणि चांगला मेसेज जातो.
हिंदू धर्मामध्ये अ, भारत देशामध्ये सर्वात मोठा जो सण आहे तो कुंभमेळा म्हणून अ, साजरा करण्यात येतो. तर आज अ, भारत देशामध्ये अ, चार ठिकाणी कुंभमेळा होत आहे. अ, प्रयागराज असेल, हरिद्वार असेल, उज्जैन असेल किंवा नाशिक असेल. तर आपण अ, प्रयागराज अ, कुंभमेळ्यासाठी जात आहात, तर अ, याच्याविषयी काय सांगाल?
प्रयागराज कुंभमेळा एक पवित्र कुंभमेळा आहे, याला राजराजेश्वरी कुंभमेळा असे म्हणतात, कारण हा तीन कुंभमेळ्यापेक्षा हा चौथा कुंभमेळा अत्यंत महत्वाचा आणि परिपूर्ण कुंभमेळा. या कुंभमेळ्यामध्ये येणारे भाविक संत याच त्रिवेणी संगमाच्या तटावरती अनेक आचार्यांनी आपल्या आपल्या धर्माची ग्रंथ रचना केलेली आहे. या ठिकाणी तुलसीदासाने रामायण लिहिलेली आहे. या ठिकाणी विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेने आपलं शरीर शांत केलेलं आहे. याच पवित्र क्षेत्रामध्ये गंगा यमुना सरस्वतीच्या कृपाआशीर्वादाने जगभरातली संत मंडळी श्रेष्ठ झालेली आहे आणि त्यांचा मागोवा घेत घेत आम्ही ते श्रेष्ठपण आम्हाला मिळावा म्हणून आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला घेऊन जात आहोत.
कुंभमेळ्यामध्ये स्नान केल्यानंतर केल्यानंतर सर्व पाप धुतले जातात असं म्हटलं जातं, काय सांगाल?
कुंभमेळ्यामध्ये स्नान केल्यानंतर सर्व पापे धुतले जातात ही गोष्ट सत्य आहे, परंतु ही सत्य गोष्ट ही आहे की या कुंभमेळ्याच्या तिथी मिती वार नक्षत्र आणि योगकरण या वेळेला अमृताचे कुंभ बुंद जे जमिनीमध्ये पडले होते ते वरती येतात आणि त्या पाण्यामध्ये त्यावेळेला त्या कालामध्ये स्नान केल्याच्या नंतर अमृताचा लाभ होतो आणि अमृताच्या लाभाबरोबर जीवनामध्ये कळत न कळत झालेले दोष निवृत्त होतात आणि त्या दोषा दोषाच्या निवृत्तीसाठी जगभरातले लोक त्या ठिकाणी कुंभमेळ्याला स्नानाला येतात.
कुंभमेळ्यासाठी भारतातूनच नव्हे तर देशभरातूनही भाविक भक्त मोठ्या प्रमाणात येतात.
भारतातील नव्हे तर ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या देशामध्ये हिंदू संस्कृती आहे, हिंदू संस्कृतीचा प्रचार प्रसार करणारी जी काही एक मोठी यंत्रणा आहे आणि ती सारीची सारी यंत्रणा कुंभमेळ्यामध्ये येत राहते. केवळ भारतातलेच मंडलेश्वर इथे आहेत असं नाही, तर जगभरातील वेगवेगळ्या स्थानातील मंडलेश्वर या ठिकाणी आपल्या आपल्या भक्तांना घेऊन आणि दीड महिनापर्यंत दीड महिन्यापर्यंत या ठिकाणी येतात, राहतात आणि या ठिकाणी अन्नदान करतात आणि आशीर्वाद देतात लोकांना.
आता आज किती वाजेपर्यंत आपण इथून प्रस्थान करणार आहात?
आता आम्ही इथून अगदी आता प्रस्थानच्याच रस्त्यावरती आहोत. आता नऊ वाजूपर्यंत या ठिकाणून प्रस्थान आहे. देवी देवी आमच्या क्षेत्राची देवी इंदुवासीन देवी, आमचे गुरु महाराज पंढरीचे पांडुरंग वामन भाऊ भगवान बाबा आदी आदी संतांचे या ठिकाणी पूजन करून यज्ञ होम हवन पूजन करून आणि पाद्य पूजा करून गुरु महाराजांची त्यांच्याबरोबर आता आम्ही या ठिकाणी निघत आहोत.
कुंभमेळ्यासाठी प्रस्थान करताना मार्ग कुठला कुठला असेल?
आता इथून निघाल्याच्या नंतर आम्ही आपल्या देवस्थानात निघाल्याच्या नंतर आपलं गाव पिंपळनेर आहे, याच्यानंतर गोमळवाड आहे, याच्यानंतर उपूर आहे, याच्यानंतर पुढे कोळवाडी आहे. शिरूर गावामध्ये थोडी थोडीशी सभा आहे मान्यवरांची, मान्यवरांना कल्पना द्यायची आहे. आणि याच्यानंतर आम्ही इथून निघाल्याच्या नंतर जालना, जालन्याच्या नंतर नाशिक, नागपूर, नागपूर, जबलपूर, शंकरगड, माणिकगड आणि इलाहाबाद अशा पद्धतीने जाणार आहोत.
निश्चितच आज अ, कुंभमेळ्यासाठी भाविक भक्त भारतातूनच नव्हे तर अ, पूर्ण देशभरातून कुंभमेळ्यासाठी अ, प्रयागराजमध्ये येत आहेत. कुंभमेळा हा बारा वर्षानंतर अ, भरला जातो. तर भारत देशामध्ये नाशिक असेल, हरिद्वार असेल, प्रयागराज असेल किंवा उज्जैन असेल, अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कुंभमेळ्यासाठी हिंदू भाविक भक्त मोठ्या प्रमाणात इथं येत असतात. आज आपण पिंपळनेर अ, संस्थांवरील महंत आहेत, अ, त्यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे. अ, आज त्यांना अ, प्रयागराज येथे अ, कुंभमेळ्यासाठी अ, जात असताना गावातील अ, नागरिक मोठ्या प्रमाणात इथं आहेत. माझ्यासोबत काही गावातील नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबतही संवाद साधू. अ, आज अ, कुंभमेळ्यासाठी महाराज अ, प्रस्थान करत आहेत, काय सांगाल?
मी एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्या भागामधील गणेशानंदगड पिंपळनेर इंदुवासिनी देवी संस्थान या संस्थांच्या माध्यमातून या संस्थांचे महंत महामंडलेश्वर एक हजार आठ त्रिवेंद्रानंद सरस्वती महाराज यांच्या माध्यमातून आपल्या परिसराला आणि जिल्ह्याला आपलं एक भाग्य आहे की त्या प्रयागराज या ठिकाणी होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी एक विशेष निमंत्रण आणि एक विशेष प्रतिनिधित्व करायला भेटत आहे. हे आपल्या परिसरासाठी आनंदाची बाब आहे. आणि या अ, प्रयागराज येथे होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी आपल्या परिसरातील आणि जिल्ह्यातील अ, भाविकांनी मोठ्या संख्येने, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि त्याचा आपण लाभ घ्यावा, असं एक मी या निमित्तानं आवाहन करतो.
निश्चितच आज महाराज अ, कुंभमेळ्यासाठी प्रस्थान करत आहेत. आज त्यांची गावातून इथं मिरवणूक निघत आहे. अ, काही महिला मंडळी देखील आहेत, त्यांनी आज त्यांची ओवाळणी केलेली आहे. अ, महाराजांना गंध वगैरे लावून त्यांचं पूजन केलेलं आहे आणि अ, कुंभमेळ्यासाठी ते प्रस्थान करत आहेत.